आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज पोरण अभ्यास करावा शेतात कामाला जावं काम, काम करणार लोकांच्या दुकान त्यातल्या दारू पिऊन कोण व्यसन करून लोकांचे दुकानं मोठे करायचे दुसऱ्याचे दु, लोक मोठे करायचे हे बंद करावं खुशाल गरीब आपल्या जे घरात आपल्या असन ते आपण खावं आणि झोपावं आईबापांना साथ द्यावी त्या दिवशी कारण तुम्ही एक दिवस ते घेणार किंवा काय असतं मला माहीत नाही ते थर्टी पस्ट कशी असते मी बघितलेली बघितले नाही तुम्ही विनाकारण ते काय असतं ते करणार त्यापेक्षा आपल्याला सगळ्या मराठा समाजासह जनतेलाच विनंती माझी ते कवर त्यांच्या दुकानं मोठे करता त्यांचे आडणं वाचून बघा ते परराज्यातले कुंकडे कुंकडेच आहेत कुंकडचे कुंकडचेच येत त्या कवर ते लोकांना मोठं करता कवर मोठं करता त्यांना आपण आपले पैसे ओढवायचे आणि त्यांना मोठं करायचं बस हे बस झालं आता जरा आपल्या कुटुंबाकडं आपल्या समाजाकडं आपल्या जातीकडं लक्ष ठेवून आपलं कर्तव्य नाही आत लावायचा कोणी त्याला नाही व्यसन करायचं त्याने काय होतं ते एक दिवशी तर काही नाव आणते ते परदेशातले लोक कुठं थर्टी पर्सेंट आमकेन तमकेन मध्ये एक कोणचं नाव होतं ते नाव आणायचं ना आपण करायचं त्या नावात काय गुंतलं आपलं आपला जातीत विषय गुतला स्वराज्याच्या विचारात विषय गुंतलाय आपले लेकर बाळा मरायला लागले त्याच्यात विषय आपला गुतलेला आहे त्या विषयावर लक्ष ठेवायचं विनाकारण कशात पैसे नसून आपल्या समाजाचं वाटलं नाही करायचं व्यसनापासून लांब जायचं त्याच्यासाठी हे दिवस नाही आहेत आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा